तर ही आपण पाहू शकतो यज्ञशाळा आहे आणि याच्यामध्ये जे 108 विश्वशांती महायज्ञ होणार आहेत ते होणार आहेत. तर या यज्ञशाळेला 4 महाद्वार दिलेले आहेत. तर या ठिकाणचं जे महाद्वार आहे तर याला नाव दिलेलं आहे श्री केदारेश्वर महाद्वार. विश्वशांती महायज्ञ श्री केदारनाथ रावल जगद्गुरू पद्माशिबे पट्टाभिषेक रजत महोत्सव सोहळ्यानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि जे 108 विश्वशांती महायज्ञ होणार आहेत तर त्यासाठीचे जे हवनकुंड आहेत तर ते आपण या ठिकाणी पाहू शकतो. ते पूर्णपणे आता जवळपास बनलेले आहेत. याचं जे काम होतं ते अंतिम टप्प्यात आहे आणि उद्या म्हणजे 5 फेब्रुवारीपासून हा कार्यक्रम चालू होतो आहे आपल्या इथे. तर तो 12 फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला हे जे हवनकुंड दिसत आहेत तर ते वेगवेगळ्या आकारामधले दिसत आहेत. तर 11 आकारामध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या हवनकुंड बनवण्यात आलेले आहेत. तर आपण पाहू शकतो हा गोल आकारामध्ये आहे, त्रिकोण आहे, अर्धचंद्र आहे, पिंपळाचं पान, चौकोन आणि काही हवनकुंड या साईडला आहेत. तर त्याचेही आकार आपण पाहू शकतो की वेगवेगळे आहेत बऱ्यापैकी. आणि मध्ये जो एक कुंड दिसतोय आपल्याला तो आहे ब्रह्मकुंड, हा सेंटरला आहे या ठिकाणी. आणि हे बाकीचे जे हवनकुंड आहेत तर या ठिकाणी 4 जोड्या पूजेसाठी बसणार आहेत. तर असे 108 हवनकुंड या ठिकाणी बनवलेले आहेत. तर हा पूर्ण आता आज याचं काम पूर्ण होणार आहे आणि उद्यापासून या ठिकाणी हवन चालू होणार आहेत. तर भव्य असा हा मंडप बनवलेला आहे. तर या ठिकाणी एक गेट आहे, एक या ठिकाणी गेट असणार आहे, याला म्हणजे ज्याला आपण महाद्वार म्हणतोय. असे 4 महाद्वार या यज्ञशाळेला बनवलेले आहेत. आणि याचं आता काम हे अंतिम टप्प्यातलं आहे, ते जवळपास संपत आलेलं आहे. तर उद्यापासून या ठिकाणी यज्ञ चालू होणार आहेत. आणि हा जो कार्यक्रम आहे विश्वशांती महायज्ञाचा, त्याबरोबरच शिवमहापुराण कथा जी असणार आहे तर उद्यापासून चालू होत आहे. तर नांदेडकरांनी या ठिकाणी नक्की यावं. या ठिकाणचा जो पत्ता असणार आहे तर तो आहे भीमाशंकर नगर, गोपाळ चावडी, सिडकोचा जो एरिया आहे तिथून आपण थोडं समोर आलो की त्या रोडलाच गाव आहे. या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर आपण पाहू शकतो. आणि हा पुढचा जो भाग दिसतोय आपल्याला त्या ठिकाणी शिवमहापुराण कथा होणार आहे. तो धर्मसभा मंडप आहे. तर त्या ठिकाणी शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. आणि साईडला मग महाप्रसाद वगैरे जे देण्याचं काम असेल तर त्यासाठी वेगळे पंडाल बनवण्यात आलेले आहेत.